नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchen तुमचं स्वागत आहे. आणि आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. डोसा असो किंवा इडली किंवा उत्तप्पा असो किंवा आप्पे, तर ही खोबरे चटणी तर लागतेच ना सगळ्यांना. हॉटेलसारखी टेस्टी चटणी आपण बघणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे 2-3, 1-2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे चणा आहेत, फुटाणे जे असतात ना ते इथे घेतलेलं आहे, ते अर्धी वाटी घेतलेलं आहे. आणि बघा हे नारळातलं पाणी आहे, तेच पाणी इथं वापरायचं आहे आपण चटणीमध्ये. सो थोडं घालून आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि नंतर त्यानंतर थोडं चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे यामध्ये. आणि त्यानंतर पुन्हा आपण नारळाचं पाणी जे जे होतं वाटीमध्ये ते सगळं मिक्स करून बारीक करून पेस्ट बनवून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे आपल्याला फोडणीसाठी. त्यानंतर आपण आहे त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायचे. कडकडली की उडदाची डाळ आहे ती 1 चमचाभर यामध्ये घालायची आहे फोडणीमध्ये. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे यामध्ये बघा. आता यामध्ये ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरी चालेल. सगळी फोडणी भाजून घ्यायची आहे, गॅस बंद करायचा आहे आपला. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपण हळदीचा वापर केलेला आहे. तयार झालेले आहे, मिक्स करून आपण चटणीमध्ये घालायचे आहे. बघू शकता इथे बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. नंतर डब्याला पण चटणी केलेली आहे म्हणून जास्त पातळ नाही केली, घट्टच ठेवायची आहे, डब्यातून पूर्ण बाहेर येईल. आणि इथे बघा नाश्त्याला मस्त अशी इडल्या केलेल्या आहेत आणि टिफिनला पण मी इडलीच देणार आहे मुलांच्या. मला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.